आमचं संस्कार दाखवते आमचा मला वाटतंय उथळपणा त्या ठिकाणी उघडा पडतो आम्ही बोलणार नाही फक्त त्यांना एवढंच म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का बायलर कुंबडीचं अंड माहिती आहे का नाही तुम्हाला त्याला बाप असतंय बॉयलर कोंबडीच्या अंड्याला कुठं असतंय तुमचा दर्शा दर्शागाईच वासरू <laughs> आता ज्याची मानसिकता बॉयलर कोंबडीच्या अंड्यासारख्या दर्शागाईच्या वासरासारख्या बिचाऱ्याला बापाची किंमत मी कशाला सांगून कशाला नावून माझ्या मला माहित आहे मला वाटतं एवढं बाद झालं आणि त्या कारखान्यामधून सारखं उठलं की भंगार आहे भंगार मग तुझी कशाला पुतळ होती ती घ्यायला ती जर भंगार होतय तुम्ही पैसे घालून भंगार घेता का कोण घेतय होताय का कोण त्यांना मला थोडं सांगायचंय तेरना कारखाना दोन हजार सात ला माझ्या ताब्यात आला चारशे सत्तावीस कोटीच कर्ज असणारा कारखाना माझ्या ताब्यात आला ओमराजेनं चलिवला आणि चारशे सत्तावीस पैकी दोनशे सत्तावीस कोटी रुपयाच्या कर्जाची परतफेड केली लेजरला <laughs> आहे बघा <laughs> लेझरला आहे बघा आणि तिथं जर सगळं बांगणार होत तर मुख्य त्यांनी सांगितलं भाषणात एकनाथ भाई शिंदेनी बोलवलं अमित देशमुखांना सांगितलं हा कारखाना कुणाला द्यायचा देवा मग इतकं मुख्यमंत्र्यांबस्तूर कशासाठी घालतो पांगारसाठी घालतो का अरे ती सोन आहे तुम्हाला माहित होतं सगळं व्यवस्थित आहे तुम्हाला माहित होतं जर काही नव्हतं तर मग चालू कुठून काढलं मी क्रशिम कुठून केलं तीन लाख आबाून पडलं का आबाून पडलं आणि आब एवढी टिस्तिरी का तयार करायला होती तर अजून काहीतरी हाय म्हणूनच करायला ना बरं अशी तर माणसं नाहीत की नुकसान करून व्यवसाय करतील हमेशा कशाचा विषय वाचतो कशाला नावं ठेवता हो। पुढची गोष्ट ते आता चार तारखेचं मतमोजणी झाल्यावर पुन्हा कसं झोपायचं ते कळतंय तुम्ही काळजी करते इथ बराबर लोक झोपली होती पुढचं ही एक भाग झाला दुसरा त्याने आरोप केला की के उस्मानाबाद डीसीसी बँकेचा साहेब कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेब जेव्हा हयात होते त्याच वेळेस तिने हायकोर्टात याचिका दाखल केली ती आता के उघड उघड करीत आहे मामा उस्मानाबाद डीसीसी ना पैसे नागपूर डीसीसी बँकेत ठेव ठेवले ऐका नीट ऐका प्रकरण काय मी तुम्ही जर माझ्याकडे ठेव ठेवले बँकेत तर ती पैसे कुठं गुंतवायचे हे तुमचा अधिकार आहे का माझा तुम्ही बँकेत पैसे ठेवले बँकेना पैसे आमच्याकडे बँकेकडे आल्यावर कुठं ठेवायचे हे अधिकार कोणाचा आहे तुमचं ना आमचं नातं काय फक्त व्याजाचं तसं उस्मानाबाद डीसीसी बँकेनं ना, नागपूर डीसीसी बँकेत काय ठेवली ठेव ठेवली मग त्या ठेवीचं पाण्यात टाकून द्यायची उडून टाकायची का कुठं सेविंग करायची जिथं कुठं गुंतवायचा अधिकार कुणाचा बँकेचा ठेवीदाराचा नसतो आता तुम्ही बँकेत पैसे ठेवल्यावर बँक कुठे गुंतवायची तुम्ही ठेवतो का कोण ठरवते आणि ह्याच्याच आधारे राजे साहेबांनी प्रकरण दाखल केलं की के बाबा आम्ही बँकेत पैसे ठेवले बँकेनं कुठं कुठवायचे कुणी नागपूरनं ना। आम आम ते आमचा संबंध त्याच्यामुळे आमचे पैसे ठेवलेले आम्हाला द्या अशी याचिका दाखल झाल्याच्या नंतर औरंगाबाद हायकोर्टानं त्याच्यात निकाल दिला की उस्मानाबाद बँकेचा एक रुपयाही ह्याच्यात बुडालेला नाही ते पैसे उस्मानाबाद बँकेचे बुडाले नसून ते पैसे नागपूर बँकेचे बुडाले ह्याच्यात उस्मानाबाद डीसीसी बँकेचा एक रुपयाही बुडवलेला नाही आता ही प्रकरण झाल्याच्या नंतर माझ्या वडिलांना का नाव ठेवायला तुम्ही का बोलायला माझे वडील हा आता असते जर खरंच माझे वडील वाईट असते वाईट बागले असते तर पद्मश्री पाटलाला सुपारी देऊन त्यांचा खून का, का करावा लागला असता वाईट जर असते तर का करावं लागला असता अरे त्या पद्मसिंह पाटलाच्या दोन हजार चारच्या निवडणुकीत तुम्हाला मी सांगतो पहिली निवडणूक होती आपली मशिनीवरची आणि त्या निवडणुकीमध्ये पवनराजे साहेब अपक्ष निवडणूक लढत होते अपक्ष आणि या हिजड्याच्या निचाळ अवलादिनी नालायक लोकांनी ना लोका नाही ना नाही ना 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 ना। या नीच लोकांनी ज्या दिवशी मतदान आहे मतदाना दिवशी काय बातमी छापून आणली दैनिक अग्रजन प्रवासला पवन राजे निंबाळकरांचा पद्मसिंह पाटलाला म्हणजे मताची भीक कुणाच्या नावावर मागितली कुणाच्या आणि राजेसाहेबाच्या नावावर मागितलेल्या मताच्या भिकेवर राजेसाहेब अपक्ष असताना पद्मसिंह पाटील फक्त चारशे चौऱ्याऐंशी मतानं काय झालं त्या दिवशी त्याच्या लक्षात आलं की आता आपलं राजकारण चालू शकत आणि म्हणून एकत्य झालंय आणि मी सुद्धा का आलो राजकारणात पद्मसिंह पाटलाला वाटायचं की आता पवनराजे संपवलं की आपल्याला विरोधक साहेबाचा खून करण्यामाग हत्या करण्यामाग एवढाच उद्देश होता की राजकारणातला विरोधक आता मी पवनराजेचं पोरगा म्हणून माझं काय कर्तव्य होतं की ज्या कारणामुळं आपल्या वडिलाचा खून झाला ते कारण विरोधी लोकांचं साध्य होऊ द्यायचं नाही बरोबर आहे म्हणून ओमराजे राजकारणात आला का आला शपथ घेतली की एक पवनराजे जरी डॉक्टर पाटील तू संपविला असशील तर त्याच ताप्तीचा दुसरा पवनराजे तुझ्या परोबा करेल <प्चल्ण> आणि केला केला ओमराजेनं तापतीनं केला घाबरला नाही ओमराजे काहीच नव्हता ओमराजेची ग्रामपंचायत सुद्धा नव्हती सदस्य सुद्धा नव्हता तिथून येतपर्यंत आलोय बांधवानो प्रामाणिक